नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या श्री महालक्ष्मी या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला मिठाचे असे काही उपाय घेऊन आलेले आहे, जे उपाय करून तुम्ही तुमच्या जीवनामध्ये लवकरात लवकर धनी बनू शकता. तर तंत्रशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की न न मीठ जे आहे ते नकारात्मक ऊर्जा नष्ट करत असते आणि सकारात्मक ऊर्जा आपल्याकडे आकर्षित करत असते. त्यामुळे काही लोक वशीकरण करत असतात, त्यामुळे नमकचा उपयोग म्हणजे मिठाचा उपयोग जास्त करून केला जातो. तंत्रशास्त्राच्या अनुसार मीठ जे आहे ते काही नियम आपण वापरून आपण एका रात्रीत म्हटलं तरी करोडपती अमीर होऊ शकतो. तर मीठ हे अत्यंत प्रभावशाली आहे, जे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये पैसा येऊ शकतो. ज्योतिषशास्त्राच्या अनुसार मीठ जे आहे चंद्र आणि शुक्र यांचं प्रतीक आहे आणि नमक जर ते तुम्ही बघितलं तर ते एखाद्या स्टीलच्या भांड्यामध्ये किंवा लोह्याच्या भांड्यामध्ये तुम्हाला ठेवायचं नसतं, कारण चंद्र आणि शनी यांचं मिलन तिथे झालं तर ते खूप आपल्या जीवनामध्ये घातक होऊ शकतं. त्यामुळे अनेक रोग आपल्याला लागू शकतात, सतत आपल्याकडे आजारी पडू शकतं. त्याचप्रमाणे जे मीठ आहे ते प्लास्टिकच्या पात्रामध्ये सुद्धा तुम्हाला ठेवायचं नाही, ते फक्त काचेच्याच पात्रामध्ये ठेवलं तर त्याचा वाईट असर तुमच्या घरावरती, तुमच्या जीवनावरती होत नाही. त्यामुळे मित्रांनो, मीठ जे आहे ते एखाद्या काचेच्या भांड्यामध्येच ठेवायचं आहे. जर तुम्हाला एखादी व्यक्ती पसंत नसेल किंवा घरामध्ये तुमचं कोणाशी भांडण होत असेल, जर तुमच्या माघारी कोण तुमचा एखादा दुश्मन तुमच्याबद्दल वाईट बोलत असेल तर त्याच्या घरचं मीठ जे आहे ते तुम्हाला कधीच खायचं नाही. त्यामुळे काय होतं की अजून तुमचं मनोबल म्हणजे कमी होत असतं आणि अजून तुमची हानी होत असते. त्यामुळे मित्रांनो, जर तुम्हाला माहीत आहे की हा व्यक्ती आपल्यावरती आपलं चांगलं त्याच्या म्हणजे चांगलं बघवत नाही आहे किंवा आपल्यावरती नजर लावतो आहे, तर त्याचं मीठ तुम्हाला कधी खायचं नाही. जो चांगला संस्कारी असेल, ज्याच्या घरी व्यवस्थित पाहुणचार म्हणजे काय की व्यवस्थित देवधर्म केला जातो, अशाच्या घरी तुम्हाला नमक खायचं आहे. जो मनाने अगदी अगदी व्यवस्थित आहे किंवा कोणाबद्दल वाईट विचार करत नाही किंवा कोणाचं वाईट कधी चितत नाही, हमेशा सगळ्यांना मदत करत राहतो, अशांचं तुम्हाला मीठ खायचं आहे. त्यामुळे तुमच्या जीवनावरती सुद्धा त्याचा चांगला परिणाम होतो आणि तुम्हीसुद्धा त्याच्यासारखेच अगदी प्रगतीच्या मार्गाकडे जात असता. त्यामुळे अशा लोकांच्या घरचं तुम्हाला मीठ खायचं आहे आणि तुम्ही जर अशा लोकांच्या घरचं मीठ खाल्लं तर तुम्हाला त्याचं नुकसान हे नक्कीच होत असतं आणि तुमचं जे धन आहे ते त्याच्याकडे जाऊ शकतं. त्यामुळे मीठ जे आहे ते तुम्हाला संस्काराबरोबर तुम्हाला सन्मान आणि पैसा समृद्धी हे देत असतं. मीठ जे आहे ते काचेच्या भरणीमध्येच तुम्हाला ठेवायचं असतं, कारण की काचेची बरणी ही राहूकारक मानली जाते आणि जर तुम्ही असं केलं तर तुमच्या घरामध्ये धनलक्ष्मी जी आहे ती येत असते. पण ज्यादातर काय आहे ना, आपल्या शौचालयामध्ये, बाथरूममध्ये वाईट गोष्टी जास्त प्रभावात असतात, त्यांचा दुष्परिणाम आपल्या जीवनावरती होत असतो.
तर बाथरूममधून जास्त प्रकारच्या नकारात्मक ऊर्जा आहे त्या निघत असतात आणि त्याचा प्रभाव आपल्या घरावरती होत असतो. त्यामुळे आपल्या घरात सतत भांडणं, कलह होत असतात. त्यामुळे तुम्हाला बाथरूमच्या खिडकीमध्ये, टॉयलेटच्या खिडकीमध्ये किंवा कोपऱ्यामध्ये तुम्हाला काचेच्या भरणीमध्ये मीठ भरून तुम्हाला तिथे ठेवायचं आहे, ज्यामुळे तिथून येणारी जी नकारात्मकता आहे, जी वाईट शक्ती आहे ती येणार नाही आणि आपल्या घरामध्ये चांगल्या शक्तीचा वावर होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचे जे उपाय आहेत ते शास्त्रामध्ये सांगितलेले उपाय आहेत आणि त्यामुळे तुमच्या घरातील नकारात्मकता जाऊन तुमच्या घरात चांगल्या गोष्टी ह्या घडणार आहेत. तर तुम्हाला रविवारच्या दिवशी घरामध्ये मिठाच्या पाण्याने तुमची सगळी फरशी आहे, लादी असेल ती तुम्हाला पुसायची आहे. मिठाच्या पाण्याने साफसफाई घरातली केल्यानंतर तुमच्या घरातील जी निगेटिव्हिटी आहे ती निघून जात असते आणि तुमचं कर्जमुक्ती होत असते. तुमच्यावरती जर खूप कर्ज झालं असेल किंवा तुमच्या घरामध्ये पैसा येण्याचे मार्ग बंद झाले असेल, धनासंबंधी जर काही परेशानी असेल तर हा शास्त्रामध्ये अत्यंत महत्त्वाचा उपाय सांगितलेला आहे की जो म्हणजे तुम्हाला मिठाच्या पाण्याची तुम्हाला फरशी किंवा घराची साफसफाई तुम्हाला करायची आहे. तर मित्रांनो, जे मीठ आहे ते तुमच्याकडून जर सांडलं किंवा सांडत असेल सतत तर तुम्हाला काळजी घेतली पाहिजे, कारण अल्बेनिया आणि युक्रेन यासारख्या देशामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की मीठ हे सांडणं म्हणजे दुर्भाग्य आणि वादावाद किंवा भांडणं यांचा प्रतीक दाखवत असते किंवा आपल्या धर्मशास्त्रामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की मीठ सांडणं हे अशुभ आहे आणि त्यामुळे चंद्रमा आणि शुक्र या दोघं आपले ग्रह जे आहेत ते कमजोर होत असतात आणि त्यामुळे आपली हानी होत असते. आणि जर तुम्ही जेवायला बसत असाल तर तुम्हाला मीठ जे आहे ना ते सरळ सरळ कोणाच्या हातावरती किंवा हातामध्ये तुम्हाला द्यायचं नसतं, त्यामुळे सुद्धा तुमची हानी होत असते, तुमच्यामध्ये भांडणं चालू होत असतात. आणि मीठ जे आहे ते तुम्हाला खाली ठेवायचं आहे, वाटीमध्ये ठेवली तरी वाटी खाली ठेवायची आहे एखाद्याला देताना आणि समोरचा व्यक्ती वाटी उचलून घेणार आहे. तर अशा पद्धतीचे तुम्हाला जे आहे मिठाचे जे काही टोटके आहेत ते तुम्हाला या दिवशी करायचे आहेत. आणि मीठ हे खूप महत्त्वाचं आहे. तुमच्या जर शरीरामध्ये सतत आजारपण येत असेल तर रात्री झोपायच्या आधी पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून त्यामध्ये तुम्हाला पाय वगैरे ठेवून मग झोपले तर तुम्हाला तुमचे राहू केतूंचा दुष्परिणाम कमी होऊन तुमच्या शरीरातील जे काही आजारपण आहे किंवा शरीरामध्ये जर काही दुष्परिणाम झाले असतील तर त्याचा असर कमी होत असतो. त्यामुळे मीठ हे जे आहे काचेच्या भरणीमध्येच तुम्हाला भरून ठेवायचं आहे. त्यामध्ये 4-5 लवंगा जर तुम्ही ठेवल्या तर अगदी उत्तम आहे. घरामध्ये लक्ष्मी मातेची कृपा ही निरंतर राहील आणि धन ही आहे ते चारी दिशातून तुमच्या घरामध्ये येणार आहे. आणि जर तुम्हाला कधी कधी असं मनामध्ये विचलितपणा होत असेल किंवा मनामध्ये सतत मानसिक चिंता तुम्हाला राहत असेल, तणाव राहत असेल, घरामध्ये खूप टेन्शन घरामध्ये असेल तर यावेळेस तुम्हाला एक चुटकी जी आहे मीठ आहे ते तुम्हाला 7 वेळा उतरून वॉशरूममध्ये तुम्हाला टाकायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं पाणी तिथे ओतायचं आहे. त्यामुळे तुमची जी बेचैनी आहे, टेन्शन आहे ते जात असतं, तुमची नजरही जात असते. तर मित्रांनो, पती पत्नीमध्ये सतत जर भांडणं होत असेल तर घरामध्ये सतत तणाव असेल तर मिठाचा उपयोग अगदी महत्त्वाचा आहे. मीठ तुम्हाला काय करायचं आहे का ग्लासमध्ये घ्यायचं आहे आणि ते बेडरूममध्ये तुम्ही जिथं झोपता तिथं तुम्हाला ठेवायचं आहे. त्यामुळे काय होतं की नकारात्मक जी आहे ती घरातून जात असते आणि तुमचं सुखी दाम्पत्य जीवन हे सुधारू शकतं. आणि रात्रीच्या वेळीस नकारात्मकता जास्त घरामध्ये घुसत असते, त्यामुळे अशा प्रकारचा ग्लास तुम्हाला तुम्ही जिथं झोपता तिथे तुम्हाला ठेवायचा आहे. त्यामुळे नवरा बायको यांच्यातील भांडण कमी होत असतं, त्यांच्यामध्ये प्रेम हे वाढत असतं. त्यानंतर तुम्हाला माहीतच आहे की आपल्या जीवनामध्ये धनाची कमी ही हमेशा होत राहते आणि त्यामुळे आपल्याला आर्थिक स्थिती आपली बिघडत असते आणि आपल्याला त्यासाठी एक चमचा जो काही मीठ आहे ते घ्यायचं आहे आणि ते दक्षिण पश्चिम स्थित तुम्हाला कोपऱ्यामध्ये तुम्हाला ठेवायचं आहे, एका पुडीमध्ये बांधून तुम्हाला ठेवायचं आहे. जर त्याचा रंग जर बदलला, लाल रंग झाला तर तुम्ही समजून जावा की तुमच्या घरामध्ये काहीतरी प्रॉब्लेम हे नक्कीच आहेत आणि तिथून तुमच्या घरामध्ये संकटं येत आहेत. त्यामुळे जर पैशा पाण्या संकटं तुमच्याकडे येत असतील तर नक्की तुम्हाला हा उपाय जरूर करायचा आहे. हा रविवार आणि मंगळवारी उपाय तुम्हाला नक्की करायचा आहे. तर मित्रांनो, अशी होती आजची ही माहिती. ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.